नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजच्या शिलाईबद्दल सांगणार आहे. तर मी या दोन तीन दिवसाच्या अगोदर एक मी शिवलेले ब्लाऊज डिझाईन शिलाई रेट सहित असं एक व्हिडिओ टाकलेला होता. तर बऱ्याच ताईंनी कमेंट करून मला छानसा प्रतिसाद दिलेला आहे, तर त्या ताईंच्या अगोदर मी मनापासून आभार मानत आहे. भरपूर ताईंनी अशा कमेंट केल्या आहेत की ताई तुम्ही ब्लाऊज छान शिवता पण शिलाई खूप कमी घेता, शिला ब्लाऊज शिवण्यासाठी खूप मेहनत लागते. तर ते मेहनत कळणाऱ्यालाच आहे. ब्लाऊज शिवण्यासाठीच्या पाठीमागची जी मेहनत आहे, जे ब्लाऊज शिवतात त्यांनाच मेहनत कळत असते. असं उगं कोणीतरी येईल आणि या ब्लाऊजची एवढी शिलाई आहे तेवढी शिलाई आहे असं म्हणून जातील. तर आमच्या खेडेगावामध्ये तर ब्लाऊजला एवढी शिलाई नाही. तर मी तुम्हाला खरंच सांगत आहे, जर माझे व्हिडिओ माझ्या जर आसपासचे जर कोणी बघत असतील मैत्रिणी तर कमेंट करून सांगायचं आहे की आपल्या एरियामध्ये शिलाई किती आहे. तर बऱ्याच ताईंनाही माहीत होईल की मी खरं बोलते की खोटं बोलते. तर खरं ताई मी तुम्हाला सांगते, तर आमच्या एरियामध्ये अस्तर लावून मी आता एकशे चाळीस रुपये शिलाई घेत आहे आणि प्रिन्स कटच्या ब्लाऊजला थोडी जास्त आहे. तर साधा बघायला गेलं तर सत्तर रुपये शिलाई आहे कटोरी ब्लाऊज, आणि फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो साठ रुपये शिलाई आहे त्याची. तर आमच्या एरियामध्ये एवढीच शिलाई आहे, यापेक्षा जास्त कोणीही शिलाई देत नाही. आमच्या गावामध्ये ब्लाऊज शिवणारे भरपूर आहेत, घरागणीच मशीन आहे. एक घर सोडलं तर मशीन आहे, एक घर सोडलं तर मशीन, असं भरपूर साऱ्या मशीनी गावात आहे आणि शिवणारेही भरपूर आहेत. पण असं शिवणारे भरपूर नाहीत. साधे सिंपल ब्लाऊज शिवणाऱ्या बायका भरपूर आहेत. आणि या आमच्या गावामध्ये बायका शेतात काम करायला गेलं तर त्यांना तीनशे रुपये येतात. मग अशा ब्लाऊजला चारशे आणि पाचशे रुपये कोणीही देणार नाही. तर बऱ्याच ताईंना असं वाटतं की मी ब्लाऊज छान छान शिवते, तुम्ही त्या ब्लाऊज शिवलेल्या डिझाईन केलेल्या हिशोबाने तरी तुम्ही शिलाई घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. ताई तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आमच्या इकडे चारशे पाचशे शिलाई देणं एवढं काही शक्यच नाही. तर ज्या ज्या ताईंनी माझे व्हिडिओ बघून कमेंट केले आहेत तर त्या ताईंचे मनापासून आभार मानते आणि तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्या पाठीशी असू द्या. आणि बऱ्याच ताईंच्या अशा छान छान कमेंट आले आहेत तर त्या ताईंचेही मनापासून आभार. आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आल्या आहेत की ताई तुम्ही कुठून आहात, तुमचं गाव कोणतं आहे, तुमचा ॲड्रेस काय आहे, बऱ्याच ताईंनी मला कमेंटमध्ये विचारले आहे. तर मी धाराशिव जिल्ह्यातून आहे आणि उमरगा तालुक्यातून आहे. तर चला मग मी जो हा ब्लाऊज शिवलेला आहे तर याची मी शिलाई किती घ्यायची ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणि एक ब्लाऊज शिवलेला आहे, तर हा एक ब्लाऊज मी शिवलेला आहे, तर याचीही मी शिलाई किती घ्यायचं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या एरियामध्ये या डिझाईनला किती रेट घेता तुम्ही तेही सांगायचं आहे. तर बघा किती छान डिझाईन मी इथं शिवून तयार केलेली आहे. तर याला फ्रील लावलेली आहे. मी इथं व्हिडिओमध्ये एक छोटासा पॅच ठेवून दाखवलेला होता, पण मी तो पॅच आणि चिटकवलेला नाही. तर ही ही साडीतल्या कपड्यापासून केलेली अशी छानशी डिझाईन आहे. बघा या डिझाईनला तर खूप वेळ लागतो, आपला जेवढा वेळ शिवण्यात जातो तेवढा शिवून नेणाऱ्याला काही कळत नाही. ज्या ज्या ताईंनी कमेंट केले आहेत त्यांना समजलंच असेल की माझं म्हणणं काय आहे. आमच्या गावाकडे शिलाई नाहीच, एवढी शिलाई कोणीही देत नाही. चारशे पाचशे दोन अडीचशे रुपये द्यायला बाया किती घराणे करतात. या बाईकडे तेवढी शिलाई आहे, त्या बाईकडे तेवढी शिलाई आहे, पण अजून तरी चारशे पाचशे मी तरी शिलाई घेतलेली नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असू द्या आणि अशा छान छान कमेंट करून मला तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या ब्लाऊज डिझाईनचा रेट तुमच्याकडे काय आहे तेही सांगायला विसरू नका.